नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीनची दुसरी फवारणी बघायची. आपण हे जे तुम्हाला प्लॉट दिसत आहे त्या प्लॉटमध्ये आपण सोयाबीनला परमाणु, त्यानंतर आपलं हेक्झाकोनाझोल हे बुरशीनाशक आणि त्यानंतर आपण डायमंड, डायमंडमध्ये तुम्हाला कसा रिझल्ट आला आहे हे तुम्हाला बघायचं जर असेल तर हे बघून घेता. हे किती ब्रँचेस फुटले त्या सोयाबीनला, फूल निघायचं चालू आहे, ब्रँचेस एवढे निघालेत त्याच्यामध्ये. खूप चांगला रिझल्ट आला आहे. हे बघा, फुलं शेंड्यापर्यंत फूल आहे, हे शेंड्यापर्यंत या ठिकाणी फूल आलेलं आहे, चांगलं फूल लागलं आहे. एका झाडाला शंभर शंभर फुलं लागलेले आहेत. हे तुम्ही दुसऱ्या फवारणीला फुलाच्या टायमाला त्याची फवारणी करू शकता. एक दुसरं औषध जर तुम्हाला सांगायचं झालं तर इपुल नावाचं कंटेन असणारं हंस म्हणून मोती कंपनीचं येते, एकदम जबरदस्त रिझल्ट आहेत हंसचे देखील. फुलगळ होणार नाही. त्यानंतर चट्ट्यामध्ये लगेचच्या लगे रूपांतर करण्याचं काम करतं. जर तुमचे बुरशीमुळे फुलं गळत असतील तर अजिबात गळणार नाही, असं त्या प्रकारचं त्यामध्ये औषध आहे. धन्यवाद.